कलावंत म्हणून प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या हातून असं काही अजोड कला निर्मिती व्हावी, पण हे सगळं इतकं सोपं नाही आहे. कारण वडील फार लवकर गेले, त्याच्यामुळे सगळी जबाबदारी भावाने घेतली आणि त्यांनी स्वप्न दाखवलं की तुम्हाला जे जे स्कूल ऑफ आर्टला जायचं आहे, चित्रकार व्हायचं आहे. कुठलंही कलावंत घ्या, म्हणजे जो टोकाला पोहोचलेला आहे, असं फार क्वचित असेल की तो सहजासहजी कलावंत झाला. त्याच्यामुळे मी त्या वाटेतून गेले म्हणजे ते काही कौतुकाची गोष्ट नाही आहे. व्यावसायिक सुरुवात बारा बाय बाराच्या रूममध्ये झाली. बेडरूमही तेच, स्टुडिओही तेच. माझी आई इतकी भोळी होती, ती रडायला लागली. ती म्हणाली, नाही नाही तू जाऊ नको. कॉलेज उघडलं, उघडल्यावर आत प्रवेश केला आणि मोठ्या हॉलमध्ये सगळे शिल्प बघून इतका प्रसन्न झालो, म्हणजे हरकून गेलो. दहा वाजता ऑफिस उघडल्यावर शिल्पकलेचा फॉर्म घेतला आणि फॉर्म भरला. स्ट्रगल वगैरे फार महत्त्वाचं वाटत नाही मला, कारण ते जीवनाचा अ अविभाज्य भाग आहे. त्या प्रेतामध्ये माझे वडील दिसले आणि इतकं ढाई मोकळून रडलो. तुम्ही म्हणाला ना असे प्र आणि अशा कितीतरी प्रसंग आहेत. ठीक झालं, ठीकच झालं, सुस्त झोपलेल्या सिंहाला डिवचलात, हे ठीकच झालं. आता सावध राहा, माझ्या कंठातून अशी डरकाळी निघेल, थरथरून जाल तुम्ही.